राज्यातील शैक्षणिक धोरणात हिंदी सक्ती करण्यावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. यावर सरकारकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. राज्यात फक्त मराठीची सक्ती असून अन्य भाषेची सक्ती केलेली नाही, असं मंत्री Ashish Shelar यांनी म्हटलंय. मराठी सक्ती हाच भाजपचा अजेंडा असल्याचंही शेलार म्हणाले. तर विरोधक चुकीची माहिती पसरवत असल्याची टीका त्यांनी केली आहे.
या राज्यामध्ये सक्ती शिक्षणामध्ये कुठल्या भाषेची आहे तर ती फक्त मराठीचीच आहे. मराठीची सक्ती सोडून अन्य कुठल्याही भाषेची सक्ती केलेली नाही सरकारने. भाजपची ती भूमिका नाही. मराठी सक्ती हा भाजपचाच अजेंडा आहे. जी हिंदी 5वी, 6वी, 7वी याला बंधनकारक होती, ती 5वी, 6वी, 7वीची बंधनकारक हिंदी भाषा सुद्धा आता ऑप्शनल पर्याय केली आहे, तेही बंधन काढलं आहे.